ड्रग्ज विरोधी अभियान 3 महिन्यापूर्वी आपण सुरू केलं, ज्यात दर आठवड्याला त्यासाठी जो टास्क फोर्स अपॉइंट केला आहे, मोठा आहे, ज्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत, महसूल अधिकारी आहेत, मग इंडस्ट्रीचे लोक आहेत, शाळांचे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, महाविद्यालय, असा एक मोठा ग्रुप आहे. त्यात आपण 3 गोष्टी म्हटल्या होत्या, दहशत, प्रबोधन आणि ज्याला म्हणता येईल की ट्रीटमेंट. त्यातला दहशत विषयामध्ये जिथे कुठे टीप मिळेल, आणि मग त्यासाठी मी थोडं माझ्या पर्सनल खिशामधून काही ऑफरही केली की जो टीप देईल त्याला आपण 10,000 रुपये देऊ. फक्त टीप देण्याचं नाव डिस्क्लोज करायचं नसतं मलाही. त्यामुळे दर आठवड्याला या विषयाचे इन्चार्ज 3 जणं असं म्हटलं की आम्ही 30,000 काढून द्यायचे. त्यातून खूप टीप मिळत गेल्या, त्याच्यातून खूप धाडी पडल्या, जप्त केलेला माल जो आहे तो जाळला गेला, बरेच जण त्याच्यातले अजूनही जेलमध्ये आहे, जामीन होऊ देत नाही आपण. पण तरीही ही वरवरची मालमपट्टी आहे, खोलात खूप आहे असं आपलं मत असेल तर मी 24 तास अवेलेबल असतो, म्हणजे एक फोन तर खिशातच असतो. आणि त्यामुळे तुम्ही मला जर सांगितलं तर अशा एखाद्या मोठ्या घटनेमध्ये मी पर्सनलीसुद्धा साईटवर यायला तयार आहे. त्यामुळे एक आहे दहशत, दुसरा आहे प्रबोधन, की ज्याच्यात एक खूप हेवी ॲक्टिव्हिटी झाली. शाळा कॉलेजमध्ये निबंध स्पर्धा, 2 मिनिटाची फिल्म करणं, पोस्टर तयार करणं, जिंगल तयार करणं, अक्षरशः शेकड्यांनी हजारांनी मुलांनी सहभाग घेतला आहे. त्याच्यात स्क्रुटिनी होईल, परीक्षण होईल. 1 मेला सकाळी 10:30ला त्याचा मोठा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झेंडावंदनानंतर होईल आणि ते सगळं मटेरियल हे जूनपासून शाळांमध्ये वापरता येईल. जूनपासून शाळांमध्ये तरी रोज किमान एक प्रतिज्ञा घेतली जाईल, ती डिझाईन करतो आहे आपण की ड्रग्सच्या सेवनापासून मी दूर राहीन, इतरांना ड्रग्सपासून परावृत्त करेन, अशी एक प्रार्थनाही सगळ्या माध्यमिक आणि प्राथमिक शाळेमध्ये व्हायला पाहिजे. आणि हे जे मटेरियल कलेक्ट झालं आहे, निबंध, 2 मिनिटाची फिल्म, ह्याचा खूप उपयोग हा शाळांमध्ये करता येईल असा प्रबोधनाचा विषय झाला. तिसरा विषय जो आहे त्यात आपण थोडे मागे आहोत, आज जरा स्पीड पकडला, तो म्हणजे एक क्लिनिक आपल्याला काढायला लागेल. ॲडिक्ट जो आहे तो तुमच्या प्रबोधनाने काही बाहेर पडत नाही, तो बरोबर वेळ झाली की तो आईची साडी पण चोरतो आणि तेवढीच 20 रुपयाला विकतो, तेवढंच 20 रुपयाचा ड्रग घेतो, त्याला ट्रीटमेंटला पर्याय नाही आणि ते 6-6 महिन्याची ट्रीटमेंट आहे, ती खर्चिक आहे. त्यामुळे इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये याचं डिपार्टमेंट सुरू करण्याचा निर्णय झाला. कारण गेले महिनाभर मी असं म्हणतो आहे की प्रायव्हेट जागा घ्या, मी भाडं देतो, प्रायव्हेट डॉक्टर अपॉइंट करा, मी पगार देतो, पण ते काही हलेना गाडी. आज असं ठरलं की इथल्या सिव्हिल सर्जनशी बोलून सरकारी हॉस्पिटलमध्ये याचं डिपार्टमेंट सुरू करू. त्याचा मात्र मी पुढच्या आठवड्यात खूप कडक फॉलोअप घेणार आहे, कारण अनेक पालक मुळात भीतीने, लाजेने, लोकभावना म्हणून सांगतच नाही की आपल्या पोराला अशी सवय लागली. सेकंड थिंग, त्याचा खर्च आणि सातत्य एकदा नेल्याने काय होत नाही, हे इतकं आहे की ते सामान्य पालकाला परवडणार नाही. तर त्याच्यावर काम करतो. आता एक आणखीन टास्क फोर्स अपॉइंट केला आहे क्राईमच्या विरुद्ध, ज्यात मी असा दावा करेन की लगेच शोध लागणं, म्हणजे होऊ नये यासाठी दहशत हा एक भाग आहे. लगेच शोध लागणं, लगेच चार्जशीट तयार होणं, लगेच कोर्टामध्ये केस जाणं, हे खूप वेगाने आता सुरू झालं. आणि त्यामुळे गेल्या 3-4 महिन्यामध्ये घडलेल्या घटनेचा शोधच नाही लागला. असं झालेलं नाही, अपवाद असेल तर मला माहीत नाही. पण ड्रग्ज आणि क्राईम दोन्ही विषयामध्ये आपलं म्हणणं वेगळं असू शकतं, कारण पत्रकारांनी कधी समाधानी व्हायचंच नसतं, तर तो पत्रकारच नाही. तर ते हे झालं तर मग हे का नाही झालं ते असं म्हणायचं असतं. पण ते त्यांनी म्हणा, आम्ही प्रशासनाची मान पकडू की असं कसं काय तुम्ही म्हणता. त्यामुळे सगळ्या शस्त्रांचे परवाने चेक करणं झालं आहे. 25% शस्त्रांचे परवाने आम्ही उडवतो किंवा त्यावेळेला तुम्हाला आवश्यकता होती, आता काय आवश्यकता आहे, मग तुझा बाप गेला तर तुला कशाला पाहिजे, असं कलेक्टर खूप काम करत आहे. मोठ्या प्रमाणावर हे जे कॅसिनो वगैरे आहेत यांची लायसन्स चेक करणं, तिथे अशा प्रकारचे नॉन ऑब्जेक्शनेबलच गेम चालतात नाही बघणं, याचं काम सुरू आहे. हो,
दादा काय झालं असं इथं बसा, कधी नाही ते तुम्ही
भाजपमध्ये
ते पप्पू डोंगरेंकडे जाऊन आज काय काल लग्नाला मला जायचं आहे.
बसताय.
या चार माजी आमदारांना भाजपमध्ये घेण्यामध्ये आपण कुठं पालकत्व आहात का, प्रयत्न झाले नाही?
हो, पुढं चल.
असं आहे की स्वातंत्र्य आपल्या देशात इतकं आहे की ज्याला ज्याला जे पाहिजे ते त्याने करावं आणि आपल्या हिताचं करावं. पार्टी म्हणून समजावणं जे आहे ते सगळं ओपनली करायचं नसतं. ते झालं आहे तरी त्यांनी निर्णय केला आहे तर हे शोक आहे.
या पक्षप्रवेशाचा महायुतीवर काही परिणाम वरती?
असं आहे की एक सामान्य माणूस गेला तरी परिणाम होतो, इथं आमदार होते त्यामुळे परिणाम होईल. परंतु तुम्हाला एक सांगतो की BJPतला खड्डा हा पाण्यातला खड्डा आहे. तर तुम्हाला समजून घेऊ उदाहरण, पाण्यामध्ये एक जहाज असतं, ते अचानक क्रेनने उचललं की खड्डा पडतो, पण तो फ्रॅक्शन ऑफ सेकंदसाठी असतो. लक्षात आलं? जमिनीतल्या खड्डा भरायला खूप काही काही टाकायला लागतं, पाण्यातल्या खड्ड्याला उचललं खड्डा फिनिश. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये पाण्यातला खड्डा असतो, एक गेला तर त्याचं डॅमेज कंट्रोलची व्यवस्था असते. तुम्ही बघत राहा की आता हे जाणार आहेत तर बरेच दिवस चाललं आहे, तर त्याच वेळेला असं काहीतरी घडेल की याने गेल्याने जो तोटा झाला त्याच्यापेक्षा जास्त भरपाई झाली म्हणजे काय, तर काळाच्या ओघात सांगतो.
दादा,
नोव्हेंबर
आपण सांगितलंय.
बहुतेक प्रश्न संपलेले आहेत, क्वालिटी प्रश्न संपले.
नाही नाही दादा, इस्लामपूरमध्ये अनेक
नाही, आहेत आहेत अजून
अरे कोणालाही सकाळी सायकलवरून जाताना चावतं रे बाबा,
ठिकाणी नाही नाही दादा, तुम्ही आता
नाही, त्याचा भाऊ झाला ना किती मोठं महापालिकेत.
तोच ना, कामधाम नाही आहे. रोज काहीतरी बातमी जनरेट झालीच पाहिजे. तुमचंसुद्धा दिवसभर कसं झालं आणि त्यांचंसुद्धा कसं झालं.
तुम्ही बोलत नाही ना काम पहिल्यासारखं.
आता कुत्रा चावला, आता सकाळच्या वेळेला जे जे कोणी जातात त्यातल्या निम्म्या लोकांना ती भीती आहे. आपल्याकडे तो कायदा आहे की कुत्र्याला मारायचं नाही, कुत्र्याला लांब सोडायचं नाही. हा तर ह्याला तर अडचण काही नाही की पकडायचं नाही.
दादा चावल्यानंतर दिग्गज लोक भेटायला गेली ना, दादा भेटायला गेले, SP भेटायला गेले, मग उपायुक्त गेले, असं कसं म्हणता मग?
कोणाला अरे बाबा तुला कुत्रा चावू नये, पण तुला चावला तर मी येणार भेटायला.
अहो तसं नाही, सामान्याला एक न्याय आणि VIP लोकांना एक न्याय असं लोकांच्या समोर नजरेस यायला लागलं, हे चुकीचं आहे.
हां, नाही नाही, आता 4 महिला ट्रॅक्टर उलटून गेल्या, मला दिवसभर शक्य नाही, मी चाललो तिकडे बाबा.
हां
असं काय.
नाही नाही, पण या सांगली महापालिका परिसरामध्ये लहान मुलांना सुद्धा, शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा अनेक वेळा कुत्रे, भटक्या कुत्र्यांनी चावलं, लोकांनी त्या दारात येऊन आंदोलन केलं, तरीसुद्धा त्या महापालिकेने आता महापालिकेकडे वस्तुस्थिती अशी आहे की फक्त 2च गाड्या आहेत डॉग व्हॅन आणि 7 कर्मचारी आहेत.
डॉग व्हॅन
मग मिरजेला 2, सांगलीला 2 आणि कुपवाडला 2 अशा पद्धतीने, आणि एक असा स्टेबल असतोय, तो रजेवर गेलेला असतोय. मग ह्या 6 लोकांच्यावर महापालिकेत डॉग व्हॅनचं काम आणि भटके कुत्रे पकडण्याचं
महानगरपालिकेला यावर्षी नियोजनमधून यासाठी जास्त पैसे देऊ, गाड्या घ्यायला लावू. आणि पण माझ्या माहितीप्रमाणे पकडायला परवानगी नाही आहे. पकडल्यानंतर तुम्ही नेलं तर पुन्हा तिथे आणून सोडायला लागतं.
दादा, जिल्ह्यातले चार माजी
नसबंदीला आहे, पण नसबंदीचं मामला सुद्धा.
पण गाड्यांमुळे अडचण असेल तर जसं पोलिसांना दरवर्षी आपण खूप गाड्या देतो, महानगरपालिकेला ह्या कुत्रे पकडणाऱ्या गाड्या देऊ. पण काय, चला माझं प्रॉमिस या मे एंडपर्यंत निधीचं वाटप करायचं ते करून टाकू. हां,
चार माजी आमचा उपयोग दादा सकाळी
DO इतर वेळी आम्हाला व्हिडिओसुद्धा कलेक्टरांना बोलून घ्या, मागून जमलो तर मिळत नाही
सांगून दमलो आम्ही.
आपण आता
आणि आता तुमच्या सोयीनुसार तुम्ही व्हिडिओ करून टाका लागलाय.
प्रत्येक वेळेला दोन गोष्टी करू. यांना यांची क्लिप करू दे, कारण ती खूप सोशल मीडियात पाठवण्याचं एक मोठं काम, आणि त्याला कनेक्टिंग लगेच आपण बसू, कनेक्टिंग
हा, तुमचं तुमचं प्रशासनाच पाहिजे.
ओके शंकर.
लगेच. चला,
दादा एक प्रश्न राहिला, दादा एक प्रश्न राहिला.
हां,
खासदार साहेबांच्या प्रवेशाबाबत काय पूर्णविराम झाला का काय नेमकं?
नाही नाही, खासदार साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच.
मग आज तुम्ही ऑफर दिला होते.
ऑफर तर काय मी तुम्हाला पण देणार, त्याला काय.
कोणता खासदार?
विशाल विशाल विशाल.
खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, मुळात ते अपक्ष असल्यामुळे पार्टी देता येत नाही, त्यांना सहयोगी व्हावं लागेल. यासाठी ते तरुण आहेत, हुशार आहेत, खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्यामुळे मी असा एक चांगला माणूस यावा यासाठी सारखं म्हणतच राहणार. त्यामुळे तो विषय काही सुरू झाला नाही आणि विषय काही बंदही झाला नाही.
संजय काका काय पुनरावृत्ती
संजय काका पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन अजितदादांनी करायचं आहे. जुने नेते जुने मित्र असल्यामुळे अजितदादांच्या पुनर्वसनामध्ये, अजितदादांनी त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये आम्ही अजितदादांना मदत करू.
नाही, एक सांगलीच्या जनतेमध्ये एक असा चर्चा.
पुण्यात भेटले, पुण्यात.
झाली नाही.
महाराष्ट्रातलं राजकीय वातावरणात काही तुम्हाला फरक दिसतोय का? ठाकरे बंधूंच्या बातम्या तुम्ही ऐकत असाल.
असं आहे की जसं तुम्हाला रोज काहीतरी लागतं, ते तुम्हाला लागणारं देण्याचं काम हे काही जणांचं आहे. त्यामुळे ते रोज सकाळी डिझाईन करतात की आज काय देता येईल, आणि अशा रोज डिझाईन करून आज काय देता येईल त्याचं लाँग टर्म आगापिछा काही नाही, अशा विषयांवर बोलायला मला वेळही नाही, माझा स्वभाव पण नाही.
शरद पवार आणि अजित पवार पण सारखं भेटतात, म्हणजे
ठाकरेंच्या सारखं
हां,
शरद पवार आणि अजित पवार काही निमित्तानं सारखं.
हे सगळं त्या डिझायनिंगमधलं आहे. कसं आहे, आमच्याकडे माझं एक गाव आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं नाही, ते वेगळं आहे. तिथे साधारणतः समृद्धी असल्यामुळे उशिरा उठून 11 वाजता एका कट्ट्यावर एकत्र येण्याची परंपरा आहे. बरं, आज कुठलं आंदोलन करूया, कुठला विषय आहे, असं म्हणून मग डिझाईन होतं. तसं राजकीय क्षेत्रातसुद्धा सध्या एखादा जुना विषय संपवायचा असेल तर एक नवीन विषय क्रिएट करण्याची पद्धत सुरू झाली. आणि मग काहीच कसं काय नाही, आणि त्या असं आम्ही काही सनसनाटी म्हटल्याशिवाय तुम्ही आम्हाला दाखवणारच नाही ना.
अजित पवार आणि शरद
शंकराचार्यांनी काही भूमिका
झालं, तू एकदम पवारांवरून शंकराचार्य गेलास.
पवारांच्या सकाळपासून मॅरेथॉन बैठका
नाही, त्यांच्यावर थोडं काहीतरी बोला की त्यांनी
बोला.
सुरू आहेत.
कबरीचा मुद्दा केला की महाराष्ट्रामध्ये.
वेळेला कुणालाच मंत्रिपद दिलेलं नाही आहे, पण रोज राज्यातले सगळे मंत्री या सांगलीतच राहत असतात. मग या सांगलीतल्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळायचं काम चालू आहे का?
तर ते त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटच्या नाही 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 ते त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटच्या कामासाठी येतात. मी पालकमंत्री म्हणून येतो, जयकुमार गोरे ग्रामविकास म्हणून येतात, अजून कोणी येत असेल, समजा आमचे सावे आले तर ते त्यांच्या डिपार्टमेंटच्या OBC कामासाठी येतात. त्यामुळे
मग भविष्यात काय सांगलीला मंत्रिपद मिळणार आहे का नाही?
भविष्य कधी कोणी वर्तवू नये, कारण मग नंतर फॉलोअप होतो की मग ते काय झालं तुमचं, काय झालं, एकदा घडवायचं आणि समोर आणायचं.
दादा, विमानतळ ड्रायफूटचं काय झालं?
विमानतळ ड्रायपोर्ट या विषयामध्ये तर आपल्याला 1.5 महिन्याचं अधिवेशन संपल्यामुळे 12 तारखेला माननीय अमितभाई रायगडावर आले, त्याच्यात खूप आम्हाला काळजी घ्यायची होती. आता थोडा निवांतपणा मिळाला आणि 30 जूनपर्यंत अधिवेशन नाही, त्यामुळे खूप पाठपुरावा करूया आपण. एक प्रायमरी बैठक झाली, त्याच्यामध्ये व्हायबिलिटी निघत नाही आहे, मोठं विमान ह्या जागेत उतरू शकत नाही, तर मग त्यावेळेला छोट्या विमानाला विमान कंपन्यांना परवडणार नाही. मग त्याच्यामध्ये मी हा प्रस्ताव मांडलेला आहे की बा केंद्राची उडान नावाची एक योजना आहे, त्याच्यामध्ये आपण त्याला सबसिडी देतो, तर ती आपण जास्त द्या असं केंद्राकडे आग्रह धरू, पण आम्हाला विमानतळ लागेल. म्हणजे एक 28 सीटर 30 सीटर इतकी छोटी विमानं उतरतील, कारण आता ह्याच्यापेक्षा जास्त लँड ॲक्विजिशन नाही होणार. चला आपण पप्पू डोंगरेंकडे लाडू खायला जाऊया, चला.
धन्यवाद, धन्यवाद. Yes yes yes, thank you.
चालू नाही प्रशासनानं काही
बरं, माझ्या माहितीप्रमाणे आता आपत्ती विभाग जो असतो तो ॲक्टिव्ह झाला आहे राज्याचा आणि इथलाही. कलेक्टर आज एका साखर कारखान्याच्या उमेदवाराच्या स्क्रुटिनीला गेले आणि मग मुख्यमंत्र्यांबरोबर एक व्हिडिओ आहे, तो झाला, मी दिवसभर आहे, मी विचारतो टँकर सुरू करायला लागतील.
किती टँकर सुरू झाले काय?
आता तो तहसीलदारला अधिकार असतात, त्याने त्याच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये रिक्वायरमेंट साधारणतः या दुष्काळ जेव्हा सुरू होतो, दुष्काळ शब्द चुकीचा आहे, पाणी टंचाई सुरू होते किंवा दुष्काळ सदृश स्थिती निर्माण होते, त्यावेळेला काही काही
आता 6 टँकर सुरू झाले.
नाही, आता जिल्ह्यात किती टँकर सुरू आहेत?
मागे मागे पुढे नाही नाही, आत्ता किती टँकर सुरू आहे मला माहीत नाही, आता किती टँकर पाहिजेत हे मला माहीत नाही, कारण तुम्ही अचानक प्रश्न विचारला. कलेक्टरांकडून दुपारपर्यंत रिपोर्ट घेतो.
नाही, पण दुष्काळ आहे का नाही हे तर माहिती तुम्हाला विचारायलाच पाहिजे.
हां,
दुष्काळ आहे का नाही तुम्ही वस्तुस्थिती तुम्ही कलेक्टरांच्याकडून जाणून घेतली नाही सकाळी?
घेणार ना, घेणार, कारण दुष्काळ नाही आहे.
आज घेणार आहे का?
तुमचं म्हणणं लाख असेल, तुमचं
नाही आहे ना?
मंगेशकर मंगेशकर रुग्णालय मॅरेथॉन बैठका सुरू आहेत.
प्रत्येक म्हणणं मी मान्य केलं पाहिजे असं नाही.
सकाळपासून 3 बैठका झाल्या. काका पुतण्या एकत्र येण्याच्या
मला कळलं की लगेच सांगतो, मला माहितीच नाही काही
दादा,
नाही दादा, तुम्ही
तर.
घरकुल
2022 मध्ये पुण्यात एका सभेमध्ये
खरंच प्रश्न आहे की शेतकऱ्यांचे अनुदानच आलं नाही सर नोव्हेंबर.
अरे मी म्हटलं ना की आढावा घेतो. हां,
आमचं तेच म्हणणं आहे, फक्त टाळू नका असं परस्पर बाईट
छे छे छे.
बघा दादा, तुम्ही पालकमंत्री झाला म्हणून आम्हाला समाधान आहे.
देवेंद्र फडणवीसांनी या विषयावर खरं तर काम खऱ्या अर्थानं देवेंद्रांनी काम.
आपल्या देशाची लोकशाही इतकी समृद्ध आहे की प्रत्येकाला कोणावरही बोलण्याचा अधिकार आहे. तसे ते शंकराचार्य बोलले असतील तर त्यांनी त्याचा काही विचार केला असेल तर तो मला माहीत नाही. हां, शरद पवार.
तुम्ही पुण्यात.
शेतकऱ्यांच्या विहिरीचे घरकुलचे अनुदानच आले नाहीत नोव्हेंबरपासून.
आता कसं झालं, एखादी आढावा बैठक असल्यासारखी पत्रकार परिषद चालली आहे.
नाही, अनुदानच नाही सर.
तुम्ही असे एक 4 विषय काढा, प्युअरली तुमच्यासाठी प्रशासनावर बैठक करतो, चला, कारण तुमच्याकडे विषय जास्त असतात. जसा कुत्र्यांचा विषय आला,
शेतकऱ्यांचं अनुदानाचा विषय महत्त्वाचा, विहिरीचे अनुदान आलेच नाही.
सॉरी, नाही, असं ॲडव्हॉक काही सांगता येत नाही ना. तुमच्याकडे तरी कुठे नेमकी माहिती आहे की किती विहिरींचा आढावा, किती विहिरींचं मिळालं नाही. बेटर वे पुढच्या आठवड्यामध्ये पत्रकारांकडे असणारा जो डाटा आहे त्याच्या आधारे प्रशासनाची बैठक करा. चला, हे करून टाकू.
खासदार साहेबांच्या प्रवेशाचं काय?
खरंच.